पैशाची तंगी आहे का? मग चिंता करू नका. तुम्ही हे संकट घालवण्यासाठी गुरुवारपासून हे 4 उपाय करायला सुरुवात करा. 1. हळदीचा गंध लावून घराबाहेर पडा. कोणत्याही शुभ कार्यासाठी बाहेर जायचे असेल तर गुरुवारी सकाळी स्नान करून गणपतीची पूजा करावी आणि हळदीचे गंध लावावा. मग स्वतः हळदीचा गंध लावून घराबाहेर पडा. असे केल्याने तुमचे काम यशस्वीरित्या पूर्ण होईल. 2. वाईट स्वप्न पडणार नाही. तुम्हाला रात्री वाईट स्वप्न पडत असतील आणि तुम्ही अस्वस्थ असाल तर हळदीच्या गाठीवर मोळी किंवा कळवा बांधून पलंगाच्या डोक्यावर ठेवा. वाईट स्वप्न तुम्हाला कधीच त्रास देणार नाहीत. 3. पैशांची संबंधित समस्या. तुमच्याकडे पैसा थांबत नसेल किंवा पैशांच्या कमतरतेशी झगडत असाल तर गुरुवारी हळद आणि अक्षतसह विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतील आणि आर्थिक संकट दूर होईल. 4. हळद तिजोरीत ठेवा. 8 संपूर्ण हळद घेऊन एका कापडात बांधून आपल्या लॉकरमध्ये तिजोरीत किंवा पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवा. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि धनवाढ होते.